अगदी लहानपणापासून गोदाकाठचे मला वेड आहे. माझे गाव गोदावरीच्या काठावर वसलेले आहे. दोन जागी वळणे घेऊन गोदावरी नदी माझ्या गावाच्या तिन्ही बाजूंनी वाहते. जणू दोन्ही हात पसरून तिने माझे गाव प्रेमाने उराशी कवटाळूनच धरले आहे. आज माझ्या या गावापासून मला दूर राहावे लागते. कित्येक दिवस या आवडत्या नदीकाठची भेट घेता येत नाही. पण सवड मिळाली की मी अगत्याने गावी येतो तो या गोदाकाठच्या भेटीसाठी. गावी असलो की नदीकाठी जाण्याचे सुख मला भरपूर घेता येते व मी ते घेतो. सकाळी, दुपारी, संध्याकाळी कोणतीही वेळ असो, नदीकाठी जाऊन बसण्यात मला विलक्षण आनंद वाटतो. सकाळच्या वेळी पूर्व दिशेने येणारी सूर्याची सोनेरी किरणे सगळीकडे पसरत असतात. मंद वाऱ्याच्या लहरींनी गोदावरीच्या पात्रातील संथ पाण्यावर तरंग उठू लागतात. जणू झोपलेली गोदावरी जागी होऊ लागते. तिच्या लाटांवर सोनेरी सूर्यकिरणे खेळू लागतात. भल्या पहाटे नदीच्या प्रवाहात डुंबण्यात एक निराळीच मौज असते. काठाला नदीचे पाणी अगदी थंडगार असते, पण प्रवाहाच्या धारेत शिरले की ते अगदी उबदार वाटू लागते. अशा वेळी पाण्यात डुंबताना अंगाखांद्यावरून रेशमासारखे मऊ पाणी खळखळत असते. लहानपणी आईच्या मांडीवर डोके ठेवून तिच्या प्रेमळ ओव्या ऐकताना जसे वाटते, अगदी तसेच वाटते अशा वेळी. गोदाकाठी गेले की माझ्या मनात अशा अनेक आठवणी जाग्या होतात. आपली जुनी छायाचित्रे पाहून पूर्वीच्या अनेक आठवणी येतात ना? नदीकाठी गेले की माझीही स्थिती तशीच होते. माझ्या जीवनातील कितीतरी प्रसंग मला आठवतात. या सगळ्याच आठवणी सुखद असतात असे नाही. आपली जुनी छायाचित्रे आपण जपून का बरे ठेवतो? ती का सगळी मोठी चांगली असतात? माझ्या लहानपणाचं एक छायाचित्र माझ्याजवळ आहे. पायात पुणेरी जोडे, गुडघ्यापर्यंत चड्डी, अंगात मुंजीतली शेरवानी व डोक्यावर जरीची टोपी असा गमतीचा व बावळा वाटणारा पोशाख करून मी उभा आहे असे त्यात दिसते. पण आजही मला ते छायाचित्र जपून ठेवावेसे वाटते, कारण पुन्हा न येणाऱ्या माझ्या बालपणाची ती आठवण आहे. गोदाकाठ हा तर जणू माझ्या आयुष्याचाच चित्रपट आहे. त्याने माझ्या जीवनातील कितीतरी प्रसंगांची चित्रे जतन करून ठेवली आहेत. त्याच्याजवळ गेले की ही चित्रे मला दिसू लागतात. मात्र ती केवळ माझी मलाच बघता येतात. त्यांचा आनंदही केवळ मलाच लुटता येतो. हे पहा त्यातले एक चित्र. एक दहा अकरा वर्षाचा मुलगा गोदावरीच्या काठावर उभा आहे. त्याच्याबरोबर दोन चार सोबतीही आहेत. पाण्यात आधी कोणी उडी मारायची याविषयी त्यांचा विचार चालू आहे. उडी मारण्यापूर्वीचा तो थंड पाण्याचा स्पर्श म्हणजे अगदी कठीण काम. पण एकदा उडी मारली की तेच पाणी किती सुखद वाटते म्हणून सांगू. अगदी गारठेपर्यंत पाण्यात डुंबायचं व मग काठावरील उबदार मऊमऊ वाळूत लोळायचं. त्या वेळचा वाळूचा तो स्पर्श, त्याचा अनुभव मला आता घेणे शक्य नाही. कुठलाही छायाचित्रकार त्या स्पर्शाचे छायाचित्र घेऊ शकत नाही. तेथे जाताच मला तो अनुभव पुन्हा घेतल्यासारखे वाटते.
ते सुख पुन्हा जाणवते. क्षणभर मी पुन्हा लहान होतो. हे आणखी एक चित्र पहा. माझ्या जीवनाचे एक नवे पान उलटणारा तो दिवस होता. एम एच्या परीक्षेत उत्तीर्ण झाल्याचे मला कळले होते. शिक्षण संपले होते. पुढे काय करायचे हे अजून निश्चित होत नव्हते. या मनस्थितीत असतानाच मी गोदाकाठी येऊन तिथल्या वाळूत पहुडलो होतो. जवळच नदीचा प्रवाह वाहत होता. नुकताच सूर्यास्त झाला होता. क्षितिजावर निरनिराळ्या रंगांच्या छटा उमटत होत्या. हे दृश्य मी डोळे भरून पाहत होतो. जवळच्या मंदिरातील सनईचे सूर वातावरणात घुमत होते. इतक्यात वरच्या बाजूला काही स्त्रियांनी गोदावरीच्या प्रवाहात सोडलेले लहान लहान दिवे खाली वाहत येऊ लागले. पाण्यावर काढलेल्या रांगोळीप्रमाणे ते दिवे दिसत होते. हेलकावत हेलकावत दूर जात होते. मनात आले, या दिव्याप्रमाणे जीवनात आपल्याला आनंदी राहता येईल का? मी निश्चय केला की पुढे काही का होईना आपण सारा प्रवास या आनंदी वृत्तीने करायचा. या माझ्या निश्चयाची गोदाकाठी गेल्यावर आजही मला नव्याने जाणीव होते. मन प्रसन्न होते. जगण्यात आनंद वाटू लागतो आणि म्हणूनच गोदाकाठबद्दल मला अधिक प्रेम, अधिक आदर वाटू लागतो.